नमस्कार, मी आहे शिवसांब घोडके. दररोज एक रोप लागवड चळवळीत आज 1434व्या दिवशी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथील निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहोत आणि आजपर्यंत आपण हजारो वृक्ष या परिसरामध्ये लागवड केलेली आहेत. मित्र हो, आपण या आजपर्यंत लागवड केलेल्या रोपांना सातत्याने उन्हाळ्यात पाणी पुरवठा करण्यासाठी ठिबकची व्यवस्था करणार आहोत आणि त्यासाठी आपण या परिसरात ठिबकचे बंडल लागवड करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या परिसरातील झाडांना ठिबकची व्यवस्था करण्यासाठी आपण आज ठिबक लागवड करणार आहोत. हे आपण दिलेले बंडल, नवीन बंडल रुथ फाउंडेशन नांदेड यांनी या रोपांना सातत्याने पाणी पुरवठा व्हावा या उद्देशाने आपल्याला हे ठिबकचे जैनचे 20 mmचे एक बंडल आपणास भेट पाठवलेलं आहे आणि हे बंडल आपण आता या परिसरात लागवड केलेल्या विविध देशी दुर्मिळ औषधी रोपांना जगण्यासाठी, वाढण्यासाठी आणि सातत्याने पाणी पुरवठा होण्यासाठी आपण हे ठिबकचे बंडल आता आपण रोपांना लागवड करण्यासाठी घेऊन जाणार आहोत. मित्र हो, रोप लागवड करणे हे खूप मोठे काम नाही आहे. रोप लागवड केलेले रोप पाणी पुरवठा करून जगवणे यासारखं सगळ्यात मोठं कार्य म्हणजे रोपांना उन्हाळ्यामध्ये सातत्याने पाणी पुरवठा करणे. पाणी पुरवठा करण्यासाठी आपणास आवश्यक आहेत हे ठिबकची बंडल आणि या ठिबकचे बंडल घेऊन आपण आता याची लागवड करण्यासाठी जात आहोत. या मोठ्या भव्य अशा चिंचेच्या वृक्षाखाली आपण या वृक्षाचे छायेत बसून या ठिबकचे आपण नियोजन करणार आहोत. आता आपण घेऊन आलेलो आहोत या ठिबकसोबत लागणारे वेगवेगळे साहित्य. त्यामध्ये असेल या ठिबकचे थुट्टे असतील, या ठिबकचं जोडण्यासाठी लागणारे टी असतील. आपण हा आपला ठिबक बॉक्स म्हणजे ठिबक आणि पाईपसाठी करण्यासाठी आपण सर्व साहित्य या ठिकाणी ह्या डब्यामध्ये जमा करतो, ह्या कॅरेटमध्ये आपण जमा करतो. आपण आताच हे लागवड करण्यासाठी वेगळे आणलेले आहेत वेगळे साहित्य. यामध्ये आपल्याला ठिबकचे टी आहेत, टी संपलेले होते, आपण टी आणलेले आहेत. आपण ते टी आणि हे थुट्टी लागवड करून या ठिबकच्या या नळीला जोडण्यासाठी आपण साहित्याची निवड करतोय. रोप लागवड करण्यासाठी आणि रोपांना सातत्याने पाणी पुरवठा करण्यासाठी अनेक प्रकारचे साहित्य या ठिकाणी आपल्याला आवश्यक असतात.
आपण या ठिबक बॉक्स म्हणजेच या कॅरेटमधून आपल्याला हवे असलेले वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आपण या ठिकाणी वेगवेगळे करून आपल्याला लागेल साहित्य सोबत घेऊन आपण या सिद्धेश्वर महादेव माळाच्या डोंगराकडे आपण प्रस्थान करणार आहोत. यासाठी आपल्याला या ठिकाणी या पिवळ्या रंगाचे थुट्टे आहेत 20 mmच्याच बंडल आणि त्यामध्ये वेगवेगळे साहित्य जसं ठिबक, त्याचे किपर, किटकॅट, पाईप, स्लोचन, वेगवेगळे पदार्थ आपण जे वेगवेगळे साहित्य आपण ह्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि यातून आपल्याला गरजेचं आज आपल्याला सुरुवात करतोय आपण ठिबकची, तर या ठिकाणी लागणार आवश्यक असणारे आपण ठिबकचे जे साहित्य आपण यातून निवडत घेतोय. आपण आता लागणार आहेत आपल्याला 3 आपल्या लाईनी आपल्या खोदून झालेल्या आहेत आणि 3 लाईनीला आपल्याला बंडल टाकायचे आहेत आणि एक बंडल 3 लाईनमध्ये पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला टीची आवश्यक असताना टी आणि इतर साहित्य आणि त्याला लागणारे नोझल घेऊन आपण निघतोय. आता हे आपण डोक्यावर खांद्यावरती घेऊन हे माळरानाकडं आपण खाली ज्या ठिकाणी आपण तीन लाईन आतरायच्या आहेत त्या ठिकाणी आपण घेऊन जातोय. आणि ह्या बंडलमध्ये प्रचंड वजन जरी नसेल तरी ते वेगवेगळं सोडलेलं असल्यामुळे आणि मोकळं करून घेतलं आपण त्याची की ती घेऊन आपण आता ह्या माळाच्या उताराकडे आपण जातोय. आणि ह्या ठिकाणी आपणास लागवड करण्यासाठी ठिबकचे बंडल तर जास्त मोकळं झालेले आहेत आणि हे घेऊन अतिशय गवत प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ह्या ठिकाणी साधारण 5 ते 10 फूट उंचीपर्यंत ह्या ठिकाणी गवत वाढलेलं आहे. त्या गवतामधून वाट काढत आपण या पूर्वी लागवड केलेल्या या झाडांच्या आयुष्यासाठी, पुढील भविष्यासाठी त्यांना हे लागवड करणं ठिबक अंतरतोय आपण. ही लाईन आपण पूर्ण झालेली आहे, त्याच्यामुळे आपण खालच्या लाईनला जातोय. ह्यासुद्धा लाईनला आपण ठिबक यापूर्वीच टाकलेला आहे. ह्या खालच्या लाईनलासुद्धा आपण 2 लाईनी आणखी खाली जातोय. आपण तिसरी ही लाईन आपल्याला ठिबक टाकायची राहिलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपण हे बंडल टाकू आणि यातून खाली 3 बंडल टाकायचे राहिलेले असल्याने ह्या आपण 3 लाईनी हा खड्डा खोदून त्यामध्ये वृक्षाचे पान मस्त पाणी पडलेले आहेत. आणि ह्याच आता लागवड केलेल्या देशी दुर्मिळ औषधी वनस्पतींना आता ठिबक अंथरून सातत्याने पाणीपुरवठा करणं आता गरजेचं आहे. मित्रांनो, केवळ वृक्ष लागवड करून फोटो सेशन करून या ठिकाणी आपण थांबत नाहीत, तर प्रत्येक झाडाला आजपर्यंत आपण ह्या सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावरती 6000पेक्षा जास्त रोप लागवड केली आणि 6000 पैकी 6000 वृक्षांना रोपांना आपण ठिबकद्वारे आपण सातत्याने पाणीपुरवठा करतोय. या ठिबकला आपण फिल्टरसुद्धा जोडलेले आहेत आणि फिल्टरच्या माध्यमातून यापूर्वी आपल्याला विनाकारण त्रास होत राहिला, कारण आपण पूर्वी ठिबक जोडलेले नव्हते आणि ठिबक जोडले नसल्यामुळे आपल्याला वारंवार ते ठिबक स्प्रिंकलर तो समोरचे ते वारंवार चोक व्हायचे, त्याच्यामुळं ते काही ठिकाणी पाणी पडायचं, काही ठिकाणी पडायचं नाही. तो मात्र आता आपल्याला हा त्रास आता कमी झालेला असून आपण ह्या ठिकाणी फिल्टरसुद्धा जोडलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण ह्या ठिकाणी आता या मागील 2 महिन्यापासून म्हणजे अनेक यापूर्वीच्या झाडांना आपण लागवड केलेल्या सर्वांना ठिबक जोडलेलं आहे, परंतु ह्या 3 लाईनीमध्ये आपण आता ठिबक जोडतोय आणि दुसऱ्या 2 लाईनी आहेत आपल्याला ठिबकसुद्धा आपल्याला गरज आहे, आपण त्याचीसुद्धा व्यवस्था करू आपण समोर कधीतरी. परंतु आज आपल्याला भेटलेल्या ह्या रुथ फाउंडेशन नांदेड यांनी अत्यंत प्रेमाने आणि ह्या झाडांची निगा राखण्यासाठी, पाणी पुरवठा करण्यास, सातत्याने पाणी पुरवठा करण्यासाठी आपल्याला हे जैनचे 20 mmचे ठिबक 10 ठिबकची आपल्याला 10 बंडलची गरज आहे, परंतु त्यांनी आपण सांगितल्यानुसार त्यांना सांगितल्यानुसार त्यांनी एक बंडल आपल्याला पुरवठा केला आहे आणि जी आणखी 9 बंडल आपण व्यवस्था करू आपण कुठून कुठून, परंतु हे भेटलेले बंडल ह्या ठिकाणी आपण लागवड करतोय. ह्या रोप लागवड केलेल्या हे आपल्याला समोर दिसते दक्षिण मोहा, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे देशी झाडं लावतोय आपण, देशी दुर्मिळ औषधी वनस्पती म्हणजे ह्या ठिकाणी काही पुढील भविष्यात आपणास औषधी वनस्पतींचं भांडार आणि आपल्या राज्यामध्ये देशभरामध्ये आढळणाऱ्या विविध देशी दुर्मिळ औषधी वनस्पतींचं एक या ठिकाणी संग्रहच म्हणू आपण, कारण या 17 एकर परिसरामध्ये आपणास जवळपास 350पेक्षा जास्त वृक्ष प्रजाती, वनस्पती प्रजाती आपणास या ठिकाणी दिसते. आपण लागवड केलेली आहेत आणि नुसत्या लागवड करून आपण या ठिकाणी थांबलेलो नाहीत. आपण प्रत्येक रोपाला पाणी पुरवठा करून ती जगवण्यासाठी आम्ही स्वतः आपण प्रयत्न करतोय. आणि आज आपणास या ठिबकची आतरून घेऊन लागवड करतोय. या ठिकाणी आपण भोकर, वड, पिंपळ, वेगवेगळ्या प्रजाती म्हणजे देशी असलेल्या आणि पूर्ण मोठ्या प्रजाती असलेल्या आपण या ठिकाणी लागवड करतोय. या ठिकाणी अंकोल लावला आपण. अंकोल म्हणजे सुद्धा औषधी वनस्पती असून म्हणजे या वडाच्या ठिकाणी झाडं लावलेल्या. आता आपलं पाईप पाथरून घेणं झालेलं आहे आणि ह्या आपल्याला गरज असते त्या ठिकाणी आपण आता पाईप कट करून त्याला एंड कॅप मारून समोर इथून आपण थांबवतोय पाणी. आणि हे शेवटचं झाड आहे ह्या लाईनमधलं आणि तिकडं इथून पुढं आपण दुसरी लाईन टाकून त्याला बस दुसऱ्या बाजूने आपण पाणी पुरवठा करतोय. आणि हे फिल्टरमधील हे इकडच्या बाजूचा आणि हे दोन्ही ठिकाणी एक जीव करतो पाईप. आणि ह्या लागवड केलेल्या पाईपाला आता आपल्याला ते छिद्र पाडण्यासाठी आपल्याकडं साहित्य नसल्यामुळं आपण त्यांना गिरमीटच्या सहाय्याने म्हणजे त्याला छिद्र पाडण्याच्याच सहाय्याने आपण एक छिद्र पाडून घेऊन आपण ह्या ठिकाणी सर्व झाडांना ठिबक म्हणजे ठिबकद्वारे थेंब थेंब पाणी पुरवठा सातत्यानं होण्यासाठी आपण त्याची व्यवस्था करतोय. आणि त्याचाच भाग म्हणून आपण आता प्रत्येक झाडाला ह्या ठिकाणी त्या समोरचे नोझलसुद्धा आपण लावतोय. नोझलमध्ये आतापर्यंत जैनचे कंपनीचे आपल्याला नोझल आणलेले होते, परंतु ह्या वरील बाजूस आपण त्याला फिल्टर बसलेले नसले, त्याच्यामुळं त्यामध्ये गाळ कचरा वारंवार यायचा आणि हे चोक व्हायचे. परंतु आता आपण ह्या ठिकाणी प्रत्येक ठिबक म्हणजे ह्या वायरिंगला आमच्या पाईपच्या ठिकाणाला आपण फिल्टर लावलेले आहेत. त्याच्यामुळं आता ह्या ठिकाणी अत्यंत फिल्टर पद्धतीने म्हणजे स्वच्छ पाणी पुरवठा होत असून कोणत्याही प्रकारचे आता <clears throat> शेवाळ किंवा इतर काहीही आपल्याला या ठिकाणी न येता आता आपण सर्व झाडांना हे नोझल लावून आणि ह्या ठिकाणी छिद्र पाडून प्रत्येक रोपाच्या बुडाशी आपण पाणी पुरवठा करण्यासाठी आपण आता पाईप आतरून घेऊन त्याला जोडलेलं आहे. पाईप आपला जोडणं झालेलं आहे. आता आपण नोझल लावून आता पाणी पुरवठा करतो आहे. आणि <clears throat> झाड लागवड करणं ही खूप मोठी गोष्ट नाही. आपण एकाच दिवशी हजारो झाडं लावू शकतो, परंतु लावलेल्या झाडांना उन्हाळ्यामध्ये ह्या माळरानावरती आपण पाणी पुरवठा करतो आहे, सातत्यानं पाणी पुरवठा करतो आहे. ह्यासारखा आनंद आपल्याला कोणी नाही. आता बघा, आता पाणी थेंब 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 पडायला लागलं. यासारखा आनंद या पृथ्वी तलावरती दुसरा कोणताही नाही. कारण वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितल्यानुसार आपण ह्या वृक्षांना सोयरे मानून, जीवलग मानून, आपले जवळ जीव मानून आपण त्यांना ह्या जैवविविधतेतील परोपकारी वृक्षांना पाणी पुरवठा करतोय. धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.